नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता केव्हा मिळणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या योजनेचा उद्देश आहे अन्नदाता बळीराजाच्या उत्पादन वाढीसाठी माननीय पंतप्रधानांच्या संकल्पनेतून साकारलेल्या केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या प्रतिवर्ष व प्रति शेतकरी कुटुंब सहा हजार रुपये, राज्य सरकारचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून आणखी सहा हजार रुपयाची भर घालणे. राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास अनुषंगाने या ठिकाणी पंधरा जून दोन हजार तेवीस अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर सदरहू शासन निर्णयामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ तीन समान हप्त्यात वितरित करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. योजनेची व्याप्ती आहे संपूर्ण राज्य. आता योजनेचं स्वरूप पाहूया. pm kisan योजनेच्या केंद्र शासनाकडून उपलब्ध करून घेतलेल्या चौदाव्या हप्त्यातील यादीतील लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पहिल्या हप्त्याचे लाभार्थी ठरले आहेत. pm kisan योजनेच्या निकषामध्ये बसणाऱ्या व केंद्र शासनाने योजनाच्या लाभासाठी बंधनकारक केलेल्या बाबींची पूर्तता करून चौदाव्या हप्त्यापासून पुढील प्रत्येक हप्त्यामधील पात्र लाभार्थ्यांना राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ देय आहे. तीन नंबरचा आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते माहे जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमधील सातवा हप्ता pm kisan योजनेचा दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वितरित झालेल्या विसाव्या हप्त्यातील पात्र लाभार्थ्यांना दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात आला आहे. आता लाभार्थी पात्रताचे निकष आपण पाहूया. तर या ठिकाणी पंधरा जून दोन हजार तेवीस अन्वये योजनेकरता लाभार्थी पात्र व देय लाभासाठी निकषचे खालीलप्रमाणे आहेत. सदर योजनेकरता केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना प्रमाणमधून गृहीत धरण्यात यावे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत pm kisan पोर्टलवर नोंदणी केलेले व केंद्र शासनाच्या निकषानुसार लाभास पात्र ठरलेले सर्व लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेच्या लाभासाठी पात्र राहतील. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता की pm kisan पोर्टलवर नव्याने नोंदणी होऊन लाभ मिळालेले पात्र लाभार्थी देखील या योजनेचे लाभार्थी राहतील. आता कार्यान्वयन यंत्रणा, महसूल विभाग, कृषी विभाग, ग्रामविकास विभाग. तर या कृषी विभागामार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. योजनेची अंमलबजावणी आणि तक्ता खालील वेळापत्रकानुसार पात्र शेतकरी कुटुंबाच्या खात्यात थेट लाभ हस्तांतरणद्वारे प्रतिवर्षी रक्कम जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, हप्ता क्रमांक एक, पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै कालावधी, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च, दोन दोन हजार रुपये प्रमाणे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. तर नमो शेतकरीचा आठवा हप्ता डिसेंबर महिन्यात म्हणजे पुढल्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.